काँग्रेस पक्षाचा राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. शौचालयाला पाणी मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. शौचालय साफसफाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
NavaRashtra आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता मी सध्या आलेले आहे वागळे इस्टेट येथे रायला देवी प्रभाग समिती येथे आहे. तुम्ही जर माझ्या पाठीमागे पाहू शकत असाल तर या प्रभाग समितीच्या बाहेर उभी राहून मी इथे तुम्हाला सांगत आहे की इथे काँग्रेसचं आज भव्य असं आंदोलन होणार आहे आणि हे आंदोलन कशासाठी आहे, त्याचप्रमाणे येथील काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन पार पडणार आहे. तर ते नेमकं कशासाठी आहे, त्याच्यावर उपाययोजना काय करणार आहेत आणि या आंदोलनाच्या नेमकं उद्दिष्ट काय आहे आपण त्यांच्यावरूनच जाणून घेणार आहोत. रायलादेवी प्रभाग समितीच्या समोर तुम्ही हे आंदोलन केलेलं आहे, या आंदोलनाच्या मुख्य मागण्या काय आहेत आणि काय पाहिजे आपल्याला?
आमचे ठाणे शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय विक्रांत चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या काँग्रेस कार्यालयामध्ये स्लम एरियामधून नागरिकांच्या कंप्लेंट आल्या की बाथरूमची साफसफाई, बाथरूमची दुरावस्था बघितल्यानंतर त्या असंख्य कंप्लेंट सकाळी आल्यानंतर आम्ही आमच्या प्रभागातील प्रत्येक ब्लॉकमधील प्रत्येक प्रभागातील कार्यकर्त्याला पाणी दौरा केला. प्रत्येक प्रभागात जाऊन त्या ठिकाणी तिथले जे बाथरूम आहे त्यांची पाणी केली, त्यांचे फोटो काढले. हे फोटो काढल्यानंतर पाणी असं लक्षात आलं आमच्या की त्या ठिकाणी बऱ्याच बाथरूम मध्ये पाण्याची सोय नाही, की काय बऱ्याच ठिकाणी बाथरूमचे दरवाजे नाही, दरवाजे आहेत तरी नाही, बऱ्याच ठिकाणी रशी बांधतात किंवा तार असे अडकवतात वगैरे. म्हणजे साधारण असं आहे की सेंट्रल गव्हर्नमेंट आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट करून स्मार्ट सिटी म्हणून ठाण्यासाठी म्हणून जवळजवळ 1500-1600 करोड रुपये हे ठाण्यामध्ये ठाणे महानगराला आले आणि या कामातून जे खर्च केला, स्वच्छ ठाणे सुंदर ठाणे हे एक गोष्ट कागदावर राहिली. एवढा 1600-1500 करोड पैसा आला, पैसा गेला कुठे नेमका? साधारण स्लम एरियामध्ये साधारण नागरिकांची अपेक्षा आहे की आमचं बाथरूम स्वच्छ पाहिजे, स्वच्छता पाहिजे, साफसफाई पाहिजे, बाथरूम मध्ये पाणी पाहिजे, त्या ज्या काही सुविधा पाहिजे होत्या त्या सुविधा झिरो दिसतात त्या ठिकाणी. म्हणजे आमच्या आम्हाला हेच या ठिकाणी महानगरपालिकेच्या कलतान कारभाराला या अधिकाऱ्याला जाग आणण्याकरता हे अधिवेशन घ्यावं लागलं. त्या ठिकाणी या ठिकाणी आमच्या या ठिकाणी आंदोलन आम्हाला या ठिकाणी घ्यावं लागलं त्यांच्या पाठीमागं. आणि आम्ही प्रत्येक प्रभाग व्हायचो, प्रत्येक प्रभाग समिती निमित्त देतो, आंदोलन करतोय. त्याला कारण असं आहे, आज जर समजा आपण लाडक्या बहिणी बोलतोय तर लाडक्या बहिणीला साधारण तुम्ही लाडक्या बहिणी बोलताय, आम्ही लाडक्या बहिणी आहेतच आमच्या, पण त्या बहिणीला बाथरूमची सुविधा चांगली भेटली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी त्यांना जर साफसफाई नसेल घाणी साम्राज्यामध्ये जर त्या बाथरूम शौचालय वगैरे गेल्या आणि आजार उद्भवले, पुरुषांना सुद्धा आजार उद्भवतात, तर डॉक्टरकडे गेल्यानंतर हॉस्पिटलला पहिले 1.5 लाख 2 लाख डिपॉझिट भरा बोलतात. म्हणजे एक तर साफसफाई नाही, स्वच्छता नाही. महानगरपालिकेला पैसा येऊन सुद्धा हे कामाचं वर्किंग बरोबर न केल्यामुळं, कुठल्या प्रकारचं लक्ष न घातल्यामुळं दुसरा पर्याय असा आहे की आमचे सामान्य नागरिक आहेत ते आजारी पडतात दुर्गंधीमुळे आणि दवाखान्यात गेल्यानंतर दवाखान्याचा खर्च येतोय. आणि आज दवाखाना सुद्धा जे आहे साधारण माणसाच्या आवाकाच्या बाहेर कधीच गेलेला आहे. हॉस्पिटलला गेले सामान्य माणसाचा 1.5 लाख रुपये आणायचं म्हणजे माणूस असा अंगावर त्रास करतो पण कुणाला बोलत नाही पैशाचं काम. तर या त्रासातून मुक्तता होण्याकरता हे ठाणा काँग्रेसने घेतलेलं एक आंदोलन आहे आणि आम्ही हे प्रत्येक 9च्या 9 प्रभाग समितीवरती हे कार्यक्रम कंटिन्यू चालू आहेत आमचे. आणि या माध्यमातून आम्ही प्रशासनाला जाग आणण्याकरता ही नेतृत्व विक्रांत चव्हाण नेतृत्वाखाली आम्ही हे निषेध आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.
महिलांना कोणत्या समस्या भेडसावत आहेत किंवा आता तुम्ही पाहिलं की आंदोलन केलेलं आहे तर महिलांच्या काय समस्या?
महिलांच्या खूप समस्या आहेत. आज तसं बघायला गेलं तर लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण सुरक्षित कुठे आहे? तिथे स्वच्छता, आता शौचालय बघायला गेले तर शौचालय एकही स्वच्छ नाहीये, तिथे पाणी नाहीये, त्यांना दरवाजे नाहीये. आज महिलांची सुरक्षा हा खूप मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. कुठेच महिला सुरक्षित नाहीये. आज नुसतं लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी नुसतं बोललं जातंय. आज कर्करोगासारखा आज भयंकर आजार पसरलेला आहे. आज तुम्हाला नाही म्हणायला आज कुठूनही आज अस्वच्छता जिथे आहे तिथूनही आज कर्करोग येऊ शकतो. आणि कर्करोग हा बहुतेक महिलांना जास्तीत जास्त झालेला आहे. आणि अस्वच्छता इतकी आहे, कुठे बाथरूम ते साफ नाहीये, कुठे भांडी तुटलेली आहे, पाणी नाहीये, त्याच्यामुळे खूप ही गैरसमज आहे. आत्ताही ठाण्यामध्ये 50% पाणी कपात आहे, त्याच्यामुळे लोकांना पियायला देखील घरामध्ये पाणी नाहीये. इंदिरानगर म्हणा, वाकेश या ठिकाणी खूप ठिकाणी पाण्याचे प्रॉब्लेम झालेले आहेत. आज 50% पाणी कपात म्हणजे झालं काय, माणसांनी मग प्यायचं भरायचं काय आणि बाथरूमला काय देणार आहात तुम्ही? याच्यावर प्रशासनाने सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर ही अशी आंदोलन आमची चालूच राहणार आहे. आणि आम्ही हे आमचे विक्रांत चव्हाण साहेब आहेत यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही हे आंदोलन घेतलेलं आहे. नंतर आम्ही ह्याच्यात खूप मोठी कारवाई करू आणि यांची डोळे उघड करू.